नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, रेशन कार्डची KYC ही सर्वांसाठी बंधनकारक करण्यात आलेली आहे. म्हणजेच आपल्या रेशन कार्डवरती जेवढ्या व्यक्तींची नावं आहेत, कुटुंबातील ज्या व्यक्तींची नावं आहेत त्या सर्वांना KYC करणं बंधनकारक आहे. आता बऱ्याच जणांनी KYC केलेली आहे, पण मेरा राशन या ॲपमध्ये आपण जर पाहिलं तर आधार KYC not verify अशा पद्धतीने स्टेटस आपल्याला दाखवतं. तर आपण जर आपल्या रेशन कार्डची KYC पूर्ण केलेली असेल तर आपल्या रेशन कार्डची KYC झालेली आहे का, आपल्या घरातील कोणकोणत्या व्यक्तींची रेशन कार्डची KYC पूर्ण झालेली आहे याचं स्टेटस मित्र हो आपण आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, लाईव्ह प्रोसिजर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर माझ्या मोबाईलची स्क्रीन आपण या ठिकाणी साईडला पाहू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला गुगलच्या प्ले स्टोअरवरून मेरा eKYC हे ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर ओपन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्र हो, लक्षात ठेवा, मेरा eKYC हे ॲप जे आहे हे तुम्ही जोपर्यंत आधार फेस RD app download करत नाही तोपर्यंत हे ॲप ओपन होत नाही. अशा पद्धतीने गुगल प्ले स्टोअरवरून तुम्ही जेव्हा मेरा eKYC app download कराल, ओपन कराल, त्यावेळेस ओपन करतानाच तुम्हाला एक मेसेज दिसेल की आधार फेस RD app तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड नाही, तर ते सर्वप्रथम तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. हे अशा पद्धतीने आधार फेस RD app जे आहे ते आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये मेरा eKYC app download केल्यानंतर डाउनलोड करून घ्यायचं आहे. तुम्ही जेव्हा हे आधार फेस RD app download करतात त्यानंतरच तुमचं मेरा eKYC app जे आहे ते ओपन होणार आहे. तर अशा प्रकारे मेरा eKYC app आपल्यासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी सर्वप्रथम वरती दिलेलं आहे सिलेक्ट स्टेट या पर्यायावरती आपल्याला टच करायचं आहे आणि या दिलेल्या यादीमधून आपलं राज्य महाराष्ट्र आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र राज्य मित्र हो सिलेक्ट केल्यानंतर खाली आपल्याला व्हेरीफाय लोकेशन हा पर्याय दिलेला आहे. या ऑप्शनवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय लोकेशन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी या बॉक्समध्ये आपल्याला एंटर आधार नंबर सांगितलेला आहे. या बॉक्समध्ये आपल्याला आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि खाली जनरेट OTP या पर्यायावरती, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP जाणार आहे. तो OTP आपल्याला पुढे टाकून घ्यायचा आहे. त्यासाठी तुमचा आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो चालू स्थितीमध्ये असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, मी माझा आधार नंबर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता जनरेट OTP या पर्यायावरती क्लिक करतो आहे. जनरेट OTP या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर माझ्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती आलेला OTP आणि हा दिलेला कॅप्चा टाकून आपल्याला सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. सबमिट या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज जे आहे ते नवीन ओपन होणार आहे.
आता या ठिकाणी आपण डिटेल्स पाहू शकता, बेनिफिशरी डिटेल्स दिलेले आहेत. यामध्ये मी काही माहिती जी आहे ती सिक्युरिटीसाठी ब्लर केलेली आहे. नेमच्या समोर तुम्हाला तुमचं नाव पाहायला मिळेल. त्याचबरोबर होम स्टेटच्या समोर तुम्हाला आपलं राज्य महाराष्ट्र नाव पाहायला मिळेल. त्यानंतर कार्ड नंबर म्हणजे तुमचा जो रेशन कार्ड नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर होम डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि खाली तुम्हाला आधार नंबरच्या समोर तुम्हाला तुमच्या आधार कार्डचे शेवटचे 4 डिजिट, 4 नंबर जे आहेत ते पाहायला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यासाठी आपण हे ॲप ओपन केलेलं आहे ते म्हणजे eKYC status. तर अशा पद्धतीने eKYC स्टेटसच्या समोर जर तुम्हाला Y दाखवत असेल तर तुमच्या रेशन कार्डची तुमची eKYC जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आता अशाच पद्धतीने तुमच्या घरातील इतर कुटुंबातील सदस्यांची देखील रेशन कार्डची KYC पूर्ण झालेली आहे का हे तुम्हाला त्यांचा आधार नंबर टाकून अशा पद्धतीने चेक करायचं आहे. आता eKYC स्टेटसच्या समोर जर तुम्हाला Y दाखवत नसेल, फक्त त्या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे कोरं म्हणजे ब्लँक दाखवत असेल, व्हाईट पूर्ण दाखवत असेल, eKYC स्टेटसच्या समोर Y लिहिलेलं नसेल तर तुमच्या त्या कुटुंबातील व्यक्तीची, सदस्याची, ज्याची तुम्ही स्टेटस पाहत आहात त्यांची eKYC ration कार्डची पूर्ण झालेली नाही. आता रेशन कार्डची eKYC आपल्याला पूर्ण करायची असेल तर फेस eKYC या ॲपवरती आपल्याला क्लिक करून आपली eKYC ration कार्डची जी आहे ती पूर्ण करायची आहे. ते नेमकं कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपली जर रेशन कार्डची eKYC पूर्ण झालेली नसेल तर आपल्या रेशन कार्डची eKYC घर बसल्या आपल्या मोबाईलवरून कशा पद्धतीने करायची या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुमच्या रेशन कार्डची तुमच्या ज्या कुटुंबातील सदस्याची eKYC राहिलेली आहे त्यांची eKYC तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता. तर लक्षात ठेवा, तुम्हाला जर बेनिफिशरी स्टेटसमध्ये eKYC स्टेटसच्या समोर जर Y दाखवत असेल तर तुमच्या रेशन कार्डची तुमची ज्यांचं तुम्ही स्टेटस पाहत आहात त्यांची KYC जी आहे ती पूर्ण झालेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, घर बसल्या 2 मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तुमच्या घरातील सदस्यांची रेशन कार्डची KYC पूर्ण झालेली आहे का त्याचं स्टेटस हे आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये अशा पद्धतीने चेक करू शकता. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.